वाशी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये सकाळी अचानक मोठा स्फोट झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून या ठिकाणी तपासणी करण्यात आली आहे. अंतिम अहवाल आल्यानंतर स्फोट झाल्याची कारणे समोर येणार आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की वाशी पोलीस ठाण्याच्या पूर्वेकडील बाजूस एक वस्ती असून तेथे अचानक स्फोट झालाय. या स्फोटाने परिसरातील खिडक्यांच्या काचा आणि तवदाने फुटल्याचं निदर्शनास आलंय. तसेच पोलीस ठाण्याच्या इमारतीला तडा तसेच खिडक्यांच्या काचा फुटल्या आहे. या स्फोटाचा आवाज वाशी जवळील जवळपास पाच किलोमीटरच्या अंतरावरील नागरिकांना ऐकायला आलाय. या स्फोटाच्या ठिकाणी नागरिक नसल्याकारणाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती वाशी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम थोरात यांनी वरिष्ठांना दिली. त्यानुसार अतिरिक्त पोलीस उपाधीक्षक हसन गौहार, भूम येथील उपविभागीय अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, राज्य गुप्त वार्ता विभाग, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, श्वान पथकासह घटनास्थळाची पाहणी करून पाहणी केलेल्या पथकाने मिळालेल्या वस्तूचे नमुने प्रयोगशाळेकडे पाठवले असून अंतिम अहवाल आल्यानंतरच या घटनेची सविस्तर माहिती मिळणार आहे. Shahaji Chede, M C N News, Vashi, Dharashiv.